नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवत आहे पनीर मलाई मेथी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि चवीला अगदी वेगळी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी ही अशी उत्तम एक रेसिपी आहे. एक वेळ नक्की करून बघा. रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघूया. मी येथे त्रिकोणी आकारामध्ये पनीर कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही शेपमध्ये पनीर कट करून घेऊ शकता. इथे आपल्याला फ्रेश असं पनीर वापरायचं आहे. जवळपास मी पाव किलो इथे पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर इथं स्वच्छ धुवून गाळून घेतलेली मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर पाव वाटी मटार घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा, मीठ, भिजत घातलेले शेंगदाणे, काजू, आलं व लसूण बारीक ठेचून घेतलेली आहे. त्याशिवाय मिरची, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा व एक चमचा गरम मसाला. खड्या मसाल्यामध्ये इथे एक चमचा बडीशेप घेतलेला आहे. दोन ते तीन दालचिनीचे तुकडे, चार वे हिरवी वेलची व दहा ते बारा काळी मिरी. काळी मिरी तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे आपल्याला लागणार आहे थोडंसं तेल. मुठभर शेंगदाणे आणि मुठभर काजू आपल्याला भिजत घालायचे आहेत. आता हा आपल्याला सुका मसाला याच्यामध्ये थोडंसं गरम करून घ्यायचा आहे आणि मिक्सरला याची जाडी भरडी अशी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्याच पॅनमध्ये मी मध्यम आकाराचा एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदासुद्धा जास्त काळपट होईपर्यंत भाजायचा नाही, तर अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. त्यासाठी अगदी थोडंसं याच्यामध्ये तेल टाकून कांदा चांगला भाजून घ्यायचा. काढून घेतला तर त्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून जे आपले पनीरचे क्यूब आहे ते सगळे पनीरचे क्यूब आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे भाजत असताना गॅस मात्र मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे पनीरचे क्यूब भाजून घ्यायचे आहेत. जर स्लो गॅस करून जर पनीर आपण भाजायला गेलो तर ते चांगलं भाजत नाही, जास्त वेळ लागतं, त्याशिवाय ते पनीर चि चिवट असं होतं. यासाठी आपल्याला फास्ट गॅसवर क पनीरचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत पनीर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता पनीर भाजून झालं तर काय करायचं, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि बाकीचे सर्व पनीर आपण याच्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पनीर भाजीमध्ये घातल्यानंतर चिवट होणार नाही, जसं आहे तसं सॉफ्ट असं तयार होईल. आता कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे व त्यामध्ये मी एक चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकून झाल्यानंतर बारीक ठेचून घेतलेलं आलं व लसूण घालून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आलं लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मेथी घालायची आहे. मेथी स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून घ्यायची आणि मग यामध्ये वापरायची आहे. मेथी थोडी तेलात परतून झाली की त्यामध्ये यामध्ये मटार घालायचे आहेत. मटारसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचे.
मटार व मेथी तेलामध्ये भाजते तोपर्यंत आपण इकडे मसाला करून घेऊया. जो आपण खडा मसाला केला आहे त्याची थोडीशी जाडी भरडी अशी वाटण करून घ्यायचं. त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि मग यामध्ये भिजवून घेतलेले काजू, त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. शेंग भिजवून घेतलेले शेंगदाणे, त्याचंसुद्धा पाणी काढून ते सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि मग सगळ्यात शेवटी यामध्ये मिरची घालायची आहे आणि याचं सर्व वा बारीक असं वाटण करून घ्यायचं. आता इथं मेथी आणि मटार भाजलेले आहे. आता इथे आपण पावडर मसाले घालून घेऊया. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर व एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून आपल्याला पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मेथी आणि मटार तेलामध्ये चांगली परतली जात नाही तोपर्यंत कोणतेच मसाले घालायचे नाहीत. मेथी आणि मटार चांगली तेलामध्ये परतली गेली, भाजली गेली की मग सुक सर्व सुके मसाले घालायचे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला जो वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता या वाटणमध्ये शेंगदाणे आणि काजू आपण कच्चे वापरलेले आहेत, त्यामुळे काय होतं, कढईला ते चिकटलं जातं. यासाठी आपल्याला सतत हलवत हलवत हे वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते सुद्धा पाणी घालून मिक्स करून घेतलं आणि थोडंसं कोमट पाणी करून याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. दिसताना जरी पातळ वाट, गॅस बंद केल्यानंतर थोडीशी ही घट्ट होते. आता भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे, कारण पनीर व मलाई घातल्यानंतर आपण जास्त वेळ भाजी गरम करणार नाही. त्यासाठी आपल्याला ही भाजी आता चांगली उकळून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये घालून घेतलेलं पनीर छान असं सॉफ्ट तयार झालेलं आहे. त्यामधलं पाणी काढून घेऊन आपल्याला हे पनीर भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे पनीरलासुद्धा छान असं टेस्ट येते. सर्व पनीर भाजीमध्ये घालून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने भाजी वरती खाली करून घ्यायची, नाहीतर काय होईल, पनीर आपलं अगदी भाजीमध्ये कुस्करून जाईल. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यावर दुधाची साय घालायची आहे. इथे मी दुधाची साय अगदी चमच्याने छान फेटून घेतलेली आहे आणि मग यामध्ये वापरलेली आहे. आता भाजी आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही, अगदी वरती खाली करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि मग आपण ज्या पॅनमध्ये पनीर भाजून घेतलं होतं त्यामध्ये थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि मग ह्या भाजीवरती वरून अशी टाकून घ्यायची, जेणेकरून भाजीला छान कलर येतो, त्याशिवाय टेस्टसुद्धा छान लागते. अशा प्रकारे आपली तयार आहे पनीर मलई मेथी. अगदी नवीन पद्धतीची आणि नव्या टेस्टची अशी ही भाजी एक वेळ नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.